ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मान्यवर आहेत आणि केवळ एका दिवसात, एका निरोपावरती, एका रात्रीत हे सगळे कार्यकर्ते गडचिरोली, चंद्रपूरपासून, गोंदियापासून जमा झालेले आहेत. यानंतर आगरी समाजाचे नेते राजारामजी पाटील यांना विनंती करतो. आगरी समाजाचे नेते राजारामजी पाटील यांना विनंती आहे, त्यांनी आपली भूमिका आणि आपली भावना थोडक्यात व्यक्त करावी.
सर्वांना नमस्कार. आपण मला ओळखतच असाल की जरांगेच्या संदर्भात आपण मुंबईतून कोळी आगरी भंडारी समाजाची भूमिका मांडली होती आणि या सगळ्या लढ्याचं नेतृत्व आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी केलं होतं. मी काही फार बोलणार नाही, परंतु विषय असा आहे की भुजबळ साहेबांनी सांगितलं की ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत आणि या जातींचे नेते, आताचे नेते भुजबळ साहेब आहेत. या प्रत्येक जातीच्या माणसाला दोन मिनिटं तरी बोलायला भेटलं पाहिजे, हा विषय आहे. माझ्यासोबत सुद्धा चार वक्ते आहेत, पण आम्ही चार लोकांनी ठरवलं एकच कोणतरी बोलणार. त्यामध्ये ए सी पी सुरेश जाधव आहेत, किरण झोडगे साहेब आहेत, रामदास डोके साहेब आहेत, आर एन डी म्हणून ते परिचित आहेत आणि के आर चौधरी आहेत. नवी मुंबईतून आम्ही सगळेजण आलेलो आहोत आणि या चार नेत्यांप्रमाणेच मुंबईतले आगरी, मुंबईतले कोळी, मुंबईतले भंडारी हे प्रचंड संकटात आहेत. आणि मी अभिमानाने सांगतो की सभागृहामध्ये अनेक ओबीसी म्हणणारे ओबीसी जातींचे नेते आहेत, पण ओबीसींवरच्या अन्यायाविषयी एक शब्द बोलण्याची त्यांची ताकद नाही. याचं कारण आहे की ज्यांनी चळवळ आपल्या जीवनात रुजवलेली आहे ती चळवळ एका मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत रयतेचं राज्य होतं. त्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव आरमाराचे प्रमुख होते दर्या दर्या सारंग दौलत खान. ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य गेलं, पेशवाई आली आणि आम्ही सगळे गुलाम झालो. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलं की स्त्री शूद्राती शूद्र हे गुलाम आहेत आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेत जे आमदार आहेत ते गुलामांसारखेच आहेत, ते बोलत नाहीत. त्यांना राग यावा यासाठीच मी बोलतोय. माझ्या जातीचे पण आमदार आहेत. मंत्रीपद जरी भेटलं तरी तुमच्यावर जबाबदारी आहे की O B C, S C, S T आणि स्त्रियांच्या अधिकारांची चर्चा करण्याची. आमच्याकडचे नेते दादांनी उल्लेख केला, जनार्दन पाटील, जनार्दन कोठेकर, लोकनेते दिबा पाटील यांनी ओबीसींचं आंदोलन चालवलं. यानंतर अशा प्रकारचं प्रबोधन करणारा माणूस राहिला नाही आणि म्हणून या देशामध्ये अनेक वक्ते झाले.
हिंदुत्ववादी वक्ते झाले, परंतु या देशातला O B C S C S T याला जाग करण्यासाठी आंदोलन हवंय. आज भुजबळ साहेब हे या देशातले फार मोठे वक्ते आहेत. त्यांची छोटीशी क्लिप, छोटीसं भाषण हे ओबीसीसाठी प्रेरणादायक आहे. आणि म्हणून जर भुजबळ साहेब जर सभागृहात नसतील तर त्याचा अर्थ असा आहे की मागे जे आम्ही आंदोलन केलंय मराठा आरक्षणाला विरोध करण्याचं, की मराठे हे मागासवर्गीय नाही, त्यांचा आरक्षणाची काही संबंध नाही, हा विषय प्रभावीपणे मांडण्याचं काम फक्त भुजबळ साहेब करू शकतात आणि म्हणूनच त्यांना विरोध झालेला आहे. आमच्या मुंबईचा आगरी, कोळी, माळी, भंडारी भुजबळ साहेबांसाठी लढायला तयार आहेत. याचं कारण केवळ राजकीय सत्ता नाही, या देशातल्या समस्त स्त्री शूद्राती शूद्रांना महात्मा फुले साहेबांनंतर जाग करण्याची जबाबदारी त्यांनी अंगावर घेतले. त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर ओबीसी आरक्षणासाठी सातत्यानं रस्त्यावरती आपली भूमिका मांडणारे शंकररावजी लिंगे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी अण्णांना विनंती आहे त्यांनी आपली भूमिका आणि भावना थोडक्यात व्यक्त करावी.
चार्वाक बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर यांना वंदन करतो, सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो, अहिल्यादेवी होळकर यांना वंदन करतो. आज आपल्या ओबीसी समाजावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायासाठी महाराष्ट्रातून सर्व आलेले सर्व ओबीसी योद्धा, प्रश्न महत्वाचा आहे. आमचे भुजबळ साहेब आता म्हणले की कुणीतरी एक दहा हत्तीचं बाळ आहे. आमच्या कारण आमचे भुजबळ साहेब हे एका जातीचं नेतृत्व करत नाहीत. ओबीसीच्या मंडळ आयोगाप्रमाणे सांगितलेल्या ज्या जाती आहेत त्या तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत आणि त्याच्या उपजाती सव्वा लाख आहेत. लाख जातीचं नेतृत्व करणारा लाख मोलाचा आमचा नेता भुजबळ साहेब यांना मागं ठेवण्याचं कारण काय असेल तर एकच कारण आहे, महाराष्ट्रातून बाहेर गेलं का कुठंच मराठा नाही. ज्या ज्या वेळेला ओबीसी सक्षम होतो त्या त्या वेळेला भुजबळ साहेबाला डावलण्याचं काम केलं जातं. ज्या ज्या वेळेला ओबीसी मजबूत झालेला त्या त्या वेळेला मुख्य ओबीसीचे नेते यांना यानं त्या कारणानं मारण्याचं सुद्धा काम केलेलं आहे, तुरुंगात टाकण्याचं काम केलेलं आहे.
या लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे, कारण या पवाराने भुजबळ साहेबाचा अपमान केला नाही तर एका पवारानं आमच्या संत शिरोमणी सावता महाराजांचा अपमान केलेला. सावता महाराजांच्या अरणगावी येऊन भक्त निवासाचं उद्घाटन केलं. एकही अभंग सावता महाराजांचा बोलला नाही, एकही सावता महाराजांचं गाणं लावलं नाही. एकच हित, जनतेचं हित. आणि काय म्हणायचं पुढं? रोहित. मला का काय हे पवाराचं हित सगळं रोहित सावता महाराजांच्या गावात मध्ये येतोय, उद्घाटन करतोय भक्त निवासाचं, आणि ते मिमिक्रीचं गाणं लावलंय रोहित रोहित रोहित. आणि उद्घाटन कोण करतंय? आपले कोल्हे साहेब करतायत. हा अपमान आमचा केलेला आहे. आतापर्यंत पवार साहेबांनी इतकी घरं फोडली, घरं फोडली, गावागावात, भावाभावात, जावाजावात भांडणं मारली. आता संत फोडले, महात्मा फोडले, सावता महाराजांचे पुजारी फोडले. एका पुजाऱ्याला अठरा लाख रुपयाची गाडी दिली, गाडीत बसवलं. आणि अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आमचे राम शिंदे, त्यांच्या विरोधात सावता महाराजांचा वंश घराघरात पोहोचवला. जय हरी जय हरी जय हरी करत घरात कुठले. आणि रोहित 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 यांना मतदान करा म्हणले. तर ह्यांनी आता सावध झालं पाहिजे. पवाराच्या पहिल्या पिढीनं घरं फोडली, परंतु आता हे संत महात्मा फोडायच्या नादात आहेत. ही खतरनाक पिढी आहे आता पवाराची. ही आता पिढी नेस्तानाबूत केली पाहिजे. आपल्या एका घरात किती माणसं द्यायची. मला एकच सांगायचं आहे, हे जरांग्या, तू जरांग्या असेल तर मी लिंग्या नाही तुला सोडणार, तुझ्या समाजाला सोडणार. सुप्रीम कोर्टामध्ये माझी केस आहे, हायकोर्टामध्ये केस आहे, आणि याच्यामध्ये या जरांग्याचा तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली अटक करा म्हणून मी केस टाकलेले आहे. मला माहित आहे वेळ झालेला, मी बोलणार नाही आता, इथलं पुढे नाव सुद्धा काढणार नाही त्याचं. आता एक डुक्कर म्हणलं, त्या डुक्कराच्या पुढचं आता काय बोलायचं राहिलंच ना. परंतु मी एकच सांगणार आहे भुजबळ साहेब, आता प्रस्थापिताच्या कडे कधी सुद्धा जायचं नाही आपणाला. मला एकच सांगायचं आहे, सर्वांनी आम्हाला सांगायचं, अहो तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार कुठं नेताय? हा, आणि तुम्ही तुमचा विचार पाक गुंडाळून संध्याकाळी पाटाचा शपथविधी करताय, त्याचं काय हो? आम्हाला सांगताय तुमच्या घरात सत्यशोधक होता का नाही? आणि हा सत्यशोधक समाज पहिल्यांदा या मराठा समाजाने जे जे जवळकरांनी या काँग्रेसच्या दावणीला बांधला आणि एकोणीसशे साठ साली यशवंतराव चव्हाण साहेबांनी आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. Yes sir, yes sir, thank you sir. मी मी आता पुढं काय बोलत नाही, मी काय पुढं बोलत नाही, पुढं बोलत नाही, पुढं बोलत नाही, पुढं काय बोलत नाही, चुकलं साहेब. सगळं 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 त्यांना दिलं आणि पुन्हा आम्हाला दिलेलं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं सुद्धा आरक्षण मागच्या दाराने येऊन खोट्या कुणबाने हिसकावून घेतलं. परंतु भुजबळ साहेब दोन हजार तीन साली सुद्धा आपलं आरक्षण गेलं होतं, तुम्ही ते मिळवून दिलं, त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
लिंगे साहेब, आता फार वेळ होतो आहे, अजून लोक बोलायचे आहेत, लोकांना भूक लागली आहे.
Yes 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 sir, yes sir, yes sir. आता काय, आता अजिबात बोलत नाही.
तुम्ही आता एकोणीसशे साठ
एक एक thank you, thank you, thank you sir, thank you sir, thank you sir, thank you sir.
एकोणीसशे
Bhujbal साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम. ज्योतिराव फुले यांनी म्हटलेलं आहे, सत्ते वाचून आले अवकळा, सकळ कळा पुसे म्हणा. सत्ते पुढे शहाणपणा चालत नाही, आपण सत्तेत राहिलाच पाहिजे आणि कायम सत्तेत राहायला पाहिजे. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद.
अण्णा धन्यवाद. यानंतर ओबीसी आरक्षणासाठी सातत्यानं लढणारी आमची युवती सपनाताई माळी यांना विनंती, थोडक्यात भूमिका मांडावी,
लिंगे साहेब एकोणीसशे साठ सुरू झालं म्हटलं, आता कधी इथं पोहोचायचं तुम्ही?
थोडक्यात बोलावं ही विनंती आहे.
एवढं
अरे ओबीसींची एकच चळवळ, ओबीसींची एकच चळवळ.
आपल्या महाराष्ट्राचे तमाम ओबीसींचे हृदय सम्राट माननीय छगन भुजबळ साहेब यांनी काय केलं एवढं सांगण्या इतपत मी मोठी नाही, सर्व मान्यवरांनी इथं सांगितलेलंच आहे. पण आज जे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जी खळबळ माजली आहे, निशाणा सही जगह पर लगा है. आपण कितीही इतिहास बदलायचा प्रयत्न करा, जेव्हा महाराष्ट्रात आंदोलन भुजबळ साहेबांच्या समर्थनार्थ आणि राष्ट्रवादी अजित गटांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली तेव्हा आम्हाला काही उत्तरं देण्यात आली, म्हणे ओबीसींचे आम्ही.